नमस्कार मंडळी, S R Films मध्ये आपलं स्वागत आहे. मी Sanket Nalawade. तर मंडळी, आजपर्यंत आम्ही इतके व्हिडिओ टाकले, थोडंसं इन्स्पिरेशनल, जस्ट लिटल इन्स्पिरेशनल, पुन्हा अनुभवाचे बोल, आणि ह्या दोन तीन सिरीज ज्या आहेत की एकोणीसशे साठ सत्तर सालापासून कसे बदल होत गेलेत ते आम्ही सांगत आहोत. आणि याच्या या व्हिडिओजना तुमच्याकडून आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो मी आधी, सगळ्यात आधी. आणि आता याच्यामध्ये अजून एक नवीन सिरीज आम्ही सुरू करत आहोत. तर त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का मंडळी, सुरुवातीला जर आपण पाहिलं नाईन्टी एटी नाईन्टीजमध्ये, नाईन्टीन एटी नाईन्टीन नाईन्टीमध्ये पाहायला गेलं तर कसं व्हायचं माहिती आहे का, एखाद्या गावामध्ये काही ठराविक टू व्हीलर किंवा एखाद्या गावामध्ये ठराविक एक दोन फोर व्हीलर, त्या पण गरजेच्या आहेत म्हणून, पण गरज अशी नव्हती त्यावेळी, कारण का पायी चालणं म्हणा किंवा एस टीनं जाणं इकडे तिकडे व्हायचं. पण आजकाल काय झालेलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपण गेलो तर घराघरामध्ये फोर व्हीलर आणि टू व्हीलर आहेत आणि तेवढी गरज झालेली आहे आज. समजा आता म्हणजे कशी गरज झाली आहे तुम्हाला ते सांगतो की ट्रान्सपोर्टेशन इतकं फास्ट झालेत की इन्फ्रास्ट्रक्चर पण चांगलं आलेलं आहे, रस्ते चांगले झालेले आहेत किंवा रस्ता रस्ते एवढे झालेले आहेत की म्हणजे तुम्ही एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी कमी वेळेत पोहोचू शकताय. जसं आता कोल्हापूरमधला माणूस सकाळी पाच किंवा सहा वाजता निघतो आणि मुंबईमध्ये दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतो, त्याची कामं दिवसभर काय असेल ते करतो आणि तिथून तीन चार वाजता निघतो आणि कोल्हापूरमध्ये जेवायला घरी पोहोचतो संध्याकाळी विश्रांती घ्यायला, म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे तशी त्याची सगळी कामं तो पूर्ण करू शकतो. तर हे असं सगळं आहे. तर याच्यामुळे आपल्याला आज कळून येते की टू व्हीलर आणि फोर व्हीलर ह्या ज्या गाड्या आहेत यांचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व काय आहे. आज आपण आहेत शासनाच्या गाड्या, म्हणजे आपण म्हणतो की रोड ट्रान्सपोर्टच्या गाड्या, म्हणजे आता शासनाच्या गाड्या म्हणजे आपले एस टी म्हणा, स्टेट ट्रान्सपोर्ट म्हणा किंवा सिटी ट्रान्सपोर्ट आहे, याच्यामधल्या गाड्या आहेत त्या बसेस असून तरी देखील आपल्याला टू व्हीलर आणि फोर व्हीलरची गरज भासते, कारण एवढी पॉप्युलेशन पण आपली झालेली आहे आणि आपल्याला कमी वेळेमध्ये भरपूर ठिकाणी जावं लागतं आणि पोहोचावं लागतं. तर याच्यासाठी आम्ही काय करतोय, <clears throat> हे गाड्या चालवताना, गाड्या म्हणजे फक्त गाड्या आहेत का की कशा चालवायच्या त्याला काहीतरी नियम बनवलेले आहेत आणि ते नियम का पाळायला लागतात, तर हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहेत की कशा गाड्या असतात किंवा याच्यातले नियम काय पाळतात किंवा कसं आहे. समजा फॉर एक्झाम्पल टू व्हीलरमध्ये आपलं हेल्मेट, तर हेल्मेट काय गरजेचं आहे आणि हेल्मेट काय काम करतं आणि ते वापरणं का गरजेचं आहे. कारण का कसं आहे मंडळी, आपण आहोत तर जग आहे, जर मीच नसेल तर जग नाही आहे माझ्यासाठी काही, म्हणजे आपली सेफ्टी आधी महत्वाची आहे. तर याच्यासाठी आम्ही तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ इथून पुढे घेऊन येणार आणि याच्यासाठी आम्ही काय करतोय माहिती आहे का मंडळी, लिटल इन्स्पिरेशनल म्हणून पहिला इंग्लिशमध्ये आपला जो व्हिडिओ केलेला आहे मिस्टर कल्याणरामन, तर यांच्यासोबत यांच्या यांचं जे Mission Safer Roads आहेत त्यांच्या कोलॅबरेशनमध्ये आपण हे व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे कसं आहे, त्यांना एवढं नॉलेज आहे त्याच्यामधले की त्यांच्या नॉलेजची आपण मदत घेऊन हे व्हिडिओ बनवणार आहोत. तर मंडळी मी आता लगेच बोलवतोय, कल्याणरामन प्लीज या ना.
नमस्कार.
नमस्कार. तर हे कल्याण रामन ज्यांची आपण इंटरव्ह्यू ऑलरेडी घेतलेली आहे, तर यांच्यासोबत कोलॅबोरेशन मध्ये आपण बनवणार आहोत.
नमस्कार.
आणि हे का गरजेचं आहे कल्याण, जरा सांगा ना तुम्ही, हे का गरजेचं आहे, आपण हे का बनवतोय?
हो, अ, तर बेसिकली काय की आपल्याकडे भारतात दरवर्षी कमीत कमी अ, दीड लाख लोकांचा मृत्यू होतो रस्ता अपघातात आणि हा जो नंबर आहे हा कुठे दाखवला जात नाही.
हा हा.
त्यामुळे लोकांमध्ये ती जी भीती निर्माण होते, म्हणजे जसं आपण काही वर्षां मागे बघितलं तर दोन हजार एकोणीसला जेव्हा कोविड आलं तर तेव्हा लोकांमध्ये ती भीती नव्हती सुरुवातीला, पण जसे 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 केस वाढायला लागले, जसं जसं आपल्याला कळायला लागलं की लोक मृत्युमुखी पडतायत, तेव्हा जाऊन लोकांमध्ये ती भीती निर्माण झाली.
कोविड आलं, हा. हा हा
आपण आपल्या जवळच्या लोकांशी पण बोलणं कमी केलं, त्यांच्या घरी जाणं कमी केलं, पाहुणे एकमेकांना भेटत नव्हते.
भीती निर्माण झाली, हा भेटत नव्हते,
तर तो जो काळ होता त्यात भीती का निर्माण झाली होती, कारण ते आपण रोज पाहत होतो. तर रस्ता अपघातात ज्या गोष्टी आहेत, जितकी लोक मृत्युमुखी पडतायत ह्यांचं आपल्याला कळत नाही, कारण आपण ते बघत नाही रोज.
पाहत होतो, हा
जेव्हा आपण रोज बरोबर, तर त्याचा कधीतरी रोड सेफ्टी वीकच्या वेळेस त्याच्याबद्दल माहिती पडते किंवा त्याबद्दल आपल्याला कळतं की बाबा इतक्या लोकांचा रस्ता अपघातात झालाय.
बघत नाही किंवा ते पब्लिश करत नाही तसंच.
तर माझं असं म्हणणं आहे की दरवर्षी जर का दीड लाख लोक मृत्युमुखी पडतायत तर आपल्याकडे कोविडमध्ये जितकी लोक आजपर्यंत तीन चार वर्षात त्यांचं निधन झालं कोविडमुळे, त्या लोकांपेक्षा जास्त रस्त्यावरती अपघातात लोक मृत्युमुखी पडतायत.
हम्म आणि आपल्या इंटरव्ह्यू मध्ये आपण ते दाखवलेलं आहे, याच्यामध्ये देखील आपण दाखवू शकतोय की बाबा काय झालं म्हणून, म्हणून हे गरजेचं आहे.
हो, करेक्ट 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 आणि त्यात एक गोष्ट महत्वाची आहे की आपल्याला असं वाटतं की कोणीतरी दुसऱ्यांनी करावं, पण कोविडच्या वेळेस आपण तो विचार नव्हता केला की दुसरं कोणीतरी करावं, आपण स्वतःच स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात केली.
बरोबर आहे. हा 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 करावं, काळजी घेतली, हा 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 हा
तर आपल्याला जे रस्त्यावरती आपण जेव्हा गाडी चालवतो तर आपलं एक भूमिका असते की आपण स्वतःही सुरक्षित राहायला पाहिजे आणि समोर येणारं वाहन त्यांनाही आपण सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. त्या
ठेवणं गरजेचं आहे, कारण का आपली छोटीशी चूक मोठा अपघात घडवू शकते.
बरोबर आहे. हो,
बरोबर आहे. तर मंडळी याच्यावर आम्ही व्हिडिओ आता बनवणार आहोत, तर बनवूया आपण चांगले व्हिडिओ आणि सगळ्यांना सांगू.
आवश्यक आवश्यक, नक्की भरपूर माहिती मिळणार आहे आणि आपण प्रयत्न करूयात की यातनं लोकांमध्ये एक बदल घडवूयात.
तर म्हण बदल घडवूया, म्हणजे जागृती. आता याच्यामध्ये एका दोन एका दोन माणसांना देखील काही नियम, कारण का काय झालंय कल्याण, जर आपण पाहिलं, हा ठीक आहे मला गाडी येते, गाडी येते म्हणजे काय, आता जे नॉन गिअर गाड्या ज्या आहेत फक्त ऍक्सेलरेटर, जसे आता आपला ऍक्टिवा म्हणा किंवा दुसऱ्या गाड्या ज्या आहेत ऍक्टिवाच्या लेवलच्या की one twenty five C C आपण जे म्हणतोय, ऍक्सेलरेट केलं की गाडी पळते.
बरोबर आहे, correct, बरोबर.
मग गाडी येते म्हणजे काय, हा बसला, बॅलन्स झाली, ऍक्सेलरेटर वाढवला की मी निघालो.
बरोबर,
पण ऍक्सेलरेटर किती वाढवावा बाबा, ऍक्सेलरेटर कसा वाढवावा आणि त्याचा इंजिनवर काय परिणाम होईल, किंवा गाडी सुरू कशी करावी, काय करावी, किंवा कोणता नियम कशासाठी आहे, जसं आता अपर डिप्पर कसे असतात किंवा लाईट सिस्टीम आपण कशी वापरली आहे, हे सगळे याच्यावर आपण पूर्णपणे प्रकाश टाकणार आहोत की ज्याच्यातून भरपूर जणांना, म्हणजे भरपूर जणांना म्हणण्यापेक्षा गाडी चालवायची असेल तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना नॉलेज मिळू शकेल.
करेक्ट करेक्ट करेक्ट, बरोबर, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के,
किंवा रस्त्यावरचे साईन, जसे आता आपण हे जे साईन बनवलेले आहे, झेब्रा क्रॉसिंग म्हणा किंवा एखादं साईन असतं, ते कशासाठी आहे, कारण काय आणि याच्यावर तुम्ही का काळजी घेतली पाहिजे.
हो, अवश्य, बरोबर. बरोबर, नक्की, हो,
जसं आता हॉस्पिटलच्या जवळ गेल्यानंतर तुम्ही हॉर्न हॉर्न वाजवू नका, नो हॉर्न म्हणून असतं किंवा शाळेजवळ असतं, याच्याबद्दल आपण सगळ्याबद्दल बोलणार आहोत.
अवश्य, करेक्ट. यावरती आपण सविस्तर बोलूयात.
हो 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 चला तर मंडळी, इथून पुढे आपण ही सिरीज सुरू करणार आहोत. तर याच्यामध्ये Mission Safer Roads यांचं स्वतः कल्याण जे आहे त्यांचं स्वतःचं जे मिशन आहे, तर अं, त्याच्यावर आपण सर प्रत्येक पॉइंट एक एक व्हिडिओमध्ये घेऊन आपण त्याच्याप्रमाणे पुढे जाणार आहोत. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.